नमस्कार सगळ्यांना, आम्ही आलो आहे वरोऱ्याला. वरोरा हे चंद्रपूर जिल्ह्यातील एक तालुका आहे, तिथे आलो आणि वरोऱ्याला आलो आणि तिथे आम्ही चिवडा नाही खाल्ला असं कधी झालं आहे का? म्हणून म्हटलं चला, मिस्टरांना घेऊन गेले चिवडा खायला. तर त्यांना काही चिवडा आवडला नाही. चिवडा ते पहिलं छान बनत होता आणि आता कसं छान नव्हता बनत. तर मग तिथून निघलो भद्रावतीला. भद्रावतीला जाता जाता ट्रेन दिसली. मग देऊला म्हटलं चल बायच करून घे. बाय केला आणि मग पोचलो भद्रनागाच्या मंदिरात. तिथे आल्या आल्या प्रसाद मिळाला. प्रसाद खाऊन घेतला, पूजापाती केली आधी आणि नंतर प्रसाद खाल्ला. प्रसाद खाल्ल्याच्या नंतर थोडं नारळ फोडून घेतलं आणि नारळ फोडल्याच्या नंतर फोटोशूट तर झालाच. फोटो काढून घेतले आणि फोटो काढल्याच्या नंतर काय, सगळेच फोटो काढत होते. एकही असा नाही मंदिरातही फोटो नाही काढणार किंवा बाहेर गेल्याच्या नंतर एकही असा माणूस नाही की फोटो काढल्याशिवाय राहणार नाही. मग फोटो काढून घेतले आणि समोर निघालो. समोर निघालो ते बघा सगळेजण आपापले फोन घेऊन फोटो काढतच आहे. निघालो तर मंदिराची, मग या मंदिरात एक विशेषता आहे की विहीर आहे. या विहिरीपासून तर चंद्रपूरच्या महाकालीच्या मंदिरापर्यंत गुफा आहे. जुन्या काळातील काही असे राजा कोणी वगैरे यायचं असेल तर त्या गुफेमधून येत असेल. तर त्या विहिरीपाशी गेलो, तिथं पण पूजा केली आणि तिथे थांबलो थोडा वेळ. मग तिथून निघलो, पाण्याची बॉटल भरली. ही बघा ती विहीर आहे. या विहिरीपासून तर चंद्रपूर महाकालीच्या मंदिरापर्यंत भुयार आहे. त्या भुयारात ते विहिरीची पूजा करतात. तिथे असं म्हणतात की इथे जर नागोबा दिसला, नागदेवता दिसला तर देव पावला असं म्हणतात. पण आम्हाला काही दिसला नाही. आम्ही काय राखी बांधायला गेलो होतो, बांधली राखी देवाला आणि चाललं आलो. भाऊ नाही म्हणून चला म्हटलं देवालाच राखी बांधणे, आलोच आहे फिरायला तर ते पण काम करून घेतलं. आणि मग निघालो समोर. मग आलो, पाण्याची बॉटल वगैरे भरून घेतली आणि समोर समोर निघालो. तर मग तिथं गेलो आणि जैन मंदिर नाही बघितलं असं कधी झालंच नाही. तर मग काय, मंदिरातून निघालो आणि मग जैन मंदिरात गेलो. तिथे पण गेल्यानंतर बरं झालं मी आधीच मोबाईलचा व्हिडिओ चालू केला होता, तेवढा तरी फोटोशूट झाला. त्याच्यानंतर मला व्हिडिओ काढायला पण मिळाला नाही. थोडा काढून घेतला आणि नंतर सिटीच वाजली. ते म्हणत होते की मोबाईल बंद ठेवा, इथे व्हिडिओ काढता येत नाही. ते बघा सिटीचा आवाज पण तुम्हाला. आणि तिथं गेल्यावर आम्ही राखीचा कार्यक्रम केला. राखी म्हटलं देवला कोणीच नाही बांधली, तर मग मी त्याला राखी बांधली. त्याला पण खुशी होती की आपण रक्षाबंधनचा कार्यक्रम केलाच नाही. मग काय, पोतं होतंच, त्याला राखी बांधून दिली आणि मग थेट निघालो. निघता निघता ते बघा किती सारे प्राणी आहे असे की तिथे लावलेले आहेत. आणि माझ्या मुलाला बघून ते खूप असं म्हणजे आनंद वाटत होता. ते बघा गाय, आणि समोर निघाल्याच्या नंतर आणखी मोर, जिराफ, गेंडा असे सगळेच प्राणी तिथे लावलेले होते. भद्रावती शहर खूप असं छान म्हणजे सजवलेलं आहे. आणि बघायला पण छान असं लायन, टायगर पण होता. टायगरचा फोटो घेता नाही आला, व्हिडिओ बनवता नाही आला. आणि झेब्रा, छान असे प्राणी लावलेले आहे आणि लहान मुलांना पण आकर्षित करतात बघण्यासाठी, पण छान वाटतं. असंच काहीतरी नवीन पाहायला मिळालं आणि आम्ही समोर निघालो. समोर निघालो, भद्रावतीला बाय बाय केलं आणि समोर आपलं चाललं चालत चालत आलो तर आणखी काय, आणखी पण प्राणी होते. निघालं समोर आणि आम्हाला आणखी पण प्राणी येताना पण दिसले आणि जाताना पण दिसले. ते बघा, शहामृग, गाय वगैरे तिथे लावलेलीच होती. मग त्यांना बघितले, ओरिजिनल गाय पण होती हां तिथे. तुम्हाला दिसली असेल तर सांगा कमेंट्समध्ये. आणि मग काय, येता येता आणखी म्हणा आम्हाला ट्रेन दिसली. ते बघा ट्रेन.
याले म्हणते कोणती?
मग थांबूनच घेतलं.
मालवाहतूक गिट्टी खदानवाली.
देऊ म्हटलं बघूनच घे ट्रेन. ही ट्रेन आहे मालवाहतूक. त्याच्यामध्ये गिट्टी आली होती. ते रोडाच्या साईडनं टाकत टाकत ती ट्रेन चालत होती.
हो ना ते.
मग थांबलो, ट्रेन बघितली आणि समोर निघालो. काही मजूर पण तिथं काम करत होते आणि आम्ही ट्रेन बघून घेतली.
हो भाऊ.
मला पण ट्रेन जवळून मी बघितलीच नाही आणि कधी ट्रेननी प्रवास केलाच नाही.
हो म्हटलं.
येईल असा वेळ, पण आता कधीच केला नाही.
चला.
मग मुलाला पण दाखवली, मी पण बघितली आणि समोर निघालो. काही मजूर लोक तिथं काम करत होते. ट्रेनची गिट्टी टाकली होती. आणि धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा.
हो भाऊ.
सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.